नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. उच्चांकी ऊसदरासाठी स्वाभिमानींचा जरंडेश्वर शुगर मिलवर हल्लाबोल. चौदा नोव्हेंबरला चिमणगावात तीव्र आंदोलन. तीन हजार सातशे एक्कावन्न रुपयांखाली दर मंजूर नाही असा इशारा. शेतकऱ्यांच्या घामाचे दर ठरवताना कारखानदारांनी मनमानी केली तर स्वाभिमानींच्या हल्लाबोलाला तयार रहा असा इशारा देत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जरंडेश्वर शुगर मिलवर हल्लाबोलची घोषणा केली आहे. चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता चिमणगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल समोर मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभे राहणार आहे. संघटनेचे तालुकाध्यक्ष जीवन शिर्के यांनी गुरुवारी सायंकाळी सहा वाजता ही माहिती दिली. ऊस दरासाठी तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति टन हा किमान दर मान्य असावा, अन्यथा व्यापक आंदोलनाचा निर्धार संघटनेने केला आहे. कोल्हापूर सांगलीप्रमाणे सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही त्यांच्या घामाचा योग्य मोबदला मिळायलाच हवा, अन्यथा जरंडेश्वर कारखान्याच्या गेटवर ठिय्या आंदोलन सुरू होईल असा इशारा शिर्के यांनी दिला आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस उपनिरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना निवेदन सादर केले. यावेळी जीवन शिर्के, लक्ष्मण झांजुर्णे, पांडुरंग शिर्के, देवराज झांजुर्णे, विजय झांजुर्णे आणि मनोज झांजुर्णे उपस्थित होते. निवेदनास ऊसदर प्रश्नावर ठोस तोडगा न निघाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला. हे आंदोलन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राज्य प्रवक्ते अनिल पवार यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहे. संघटनेने सर्व ऊस उत्पादक, युवक आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यांना मोठ्या संख्येने चिमणगाव येथील उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
मी जीवन अशोक शिर्के, कोरेगाव तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटना कोरेगाव तालुका अध्यक्ष. आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापकीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊस परिषद, ऊस आंदोलन हे करत असते. त्या अनुषंगाने यावर्षी चोवीसावी ऊस परिषद झाली. या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टींनी असा ठराव करून घेतला की येणाऱ्या ह्या पंचवीस सव्वीस गळीत हंगामात शेतकऱ्याला पहिली ऊसाची एक उचल सदतीसशे एकावन्न रुपये ही मिळावी. ह्या सदतीसशे एकावन्न रुपये पहिली उचल मागण्याचं कारण की आज साखरेचा जो दर आहे तो अडतीस ते चाळीस रुपये टेंडर आहे. किरकोळ बाजारामध्ये बेचाळीस पंचेचाळीस रुपयाने साखर विकली जाते. आज एका टनाच्या ऊसापासून एकशे वीस किलो साखर तयार होती आणि साखरेपासूनच <clears throat> आज आणि त्याच्या उपपदार्थापासून साडेचार ते पाच हजार रुपये तयार होतात. आणि या आज ऊस उत्पादक शेतकऱ्याला मागील वर्षी मग जे सातारा जिल्ह्यातील कारखाने असतील त्यांनी आज कोणी एकोणतीसशे, तीन हजार, एकतीसशे असा दर दिलेला आहे. तर राजू शेट्टी यांची मागणी अशी आहे की मागील दोनशे रुपये आणि ह्या वर्षीची पहिली उचल सदतीसशे एक्कावन्न रुपये मिळाल्याशिवाय कुणी ऊसतोड करू नये असं त्यांनी आव्हान केलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं की एक नोव्हेंबरपासून कारखाने चालू होतील, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये नोव्हेंबरच्याच अगोदर कारखाने सुरू झाले, काय हरकत नाही. परंतु साखर आयुक्ताकडे ज्यावेळेला ऊस गाळप परवाना मागितला जातो त्यावेळेला ऊसाच्या रिकव्हरीनुसार जी कारखान्याचा काय दर असेल हा त्या साखर आयुक्तांच्याकडे द्यावा लागतो आणि दर जाहीर करावा लागतो ऊस तोडणीच्या अगोदर. परंतु अजूनसुद्धा आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये कुठल्याही कारखान्यानं ऊस दर जाहीर केलेला नाही. शेतकऱ्याचेच कळवाळी म्हणून आज बोलतात, करतात, आज लोकप्रतिनिधी म्हणून राहतात, पण त्यांना खरा कळवळा आहे का नाही माहीत नाही. आज कोल्हापूरमध्ये छत्तीसशे एकावन्न रुपये पर्यंत दर गेलेला आहे आणि आज आपल्या सातारा जिल्ह्यात दरच जाहीर नाही अजून. लोकांना आज अठरा महिने ऊस तोडायला म्हणजे त्या ऊस उत्पादकाला अठरा महिने ऊस तो जगवत असतो. आज दोन हजार तेरापासून चौदाच्या अगोदरपासून जर खताच्या किमती बघितल्या तर जे साडेचारशे रुपयाला डी ए पी मिळत होतं ते आज एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेलं आहे. म्हणजे ऊसाचा उत्पादित खर्च हा वाढलेला आहे आणि वाढले आज वाढलेला असताना सर्व नोकरदाराचे पगार वाढले. जे आज टू व्हीलर पस्तीस हजाराला घेत होतो ती आज एक लाखाला झालेली आहे. सोन्याचा दर वाढलेला आहे. सर्वच म्हणजे शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये खर्च वाढलेला आहे. फक्त शेतकऱ्याचा खर्च अजून वाढलेला नाही. आमचं एक मत आहे की तुम्ही जो साखरेचा दर घेताय त्याचप्रमाणे आम्हाला दर मिळावा. आमची ही रास्त मागणी सदतीसशे एक्कावन्न हे काय आम्ही कुठं काय असं त्याच्यावरती आमच्या संघटनेच्या प पदाधिकाऱ्यांनी अभ्यास करून ही मागणी केलेली आहे. कारण आज आपला ज्यावेळेला ऊस कारखान्यामध्ये जातो त्यावेळेला धुराशिवाय काही वाया जात नाही. तिथं राख फुकट मिळत नाही, मॉलिशेस मिळत नाही, मळी मिळत नाही, बाग्याच फुकट मिळत नाही, काही फुकट मिळत नाही. प्रत्येक कारखान्याची डिस्लरी असेल, को जनरेशन असं भरपूर उपपदार्थापासून पैसे तयार होतात. तर आमचं म्हणणं एकच आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं की उद्या येणाऱ्या आज उद्या आम्ही जरंडेश्वर कारखान्यावरती चिमणगाव या ठिकाणी मनुश्री फाट्याच्या पुढे व ऊस रोको आंदोलन घेतलेलं आहे. म्हणजे का जे कारखान्याला ऊस पुरवठा करणारे आहेत किंवा काटासुद्धा बंद करण्याचं का आम्ही उद्या करणार आहे नियोजन. त्यासाठी सर्व आमचे जे जिल्ह्याचे राज्याचे प्रवक्ते हे प पदाधिकारी सर्व त्या ठिकाणी येणार आहेत. तर दिनांक चौदा तारीख उद्याची शुक्रवारी आपल्या कोरेगाव तालुक्यातील माण खटाव तालुका, सातारा तालुका, वाई कराड तालुका जो काय तिथे जरंडेश्वर कारखान्याला ऊस घालत आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित झालं पाहिजे. आणि जर हा लढा यशस्वी झाला तर कोल्हापूरप्रमाणे आपण छत्तीसशे एक्कावन्न रुपये दर घेऊ शकतो. तरी माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उद्याच्या या आंदोलनामध्ये सहभागी झाले पाहिजे.